नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. तुळजाभवानी मंदिरात विविध सेवा पुरवण्यासाठी मंदिर संस्थांच्या मालकीची हजारो एकर जमीन निजाम सरकारने मठाला दिली होती. या मठाच्या ताब्यात असलेल्या जमिनीवर सोलार प्रकल्प उभारण्याचा निर्णय मंदिर संस्थांकडून घेण्यात आलाय. मात्र या सोलार प्रकल्पातून येणाऱ्या आर्थिक उत्पन्नाचा निम्मा हिस्सा मठाला देण्यास भोपे पुजारी मंडळाकडून विरोध करण्यात येतोय. यामुळे मठाच्या जमिनीसाठी तुळजाभवानी मंदिर संस्थान आणि पुजारी यांच्यात वाद पेटण्याची चिन्ह निर्माण झाली आहे. तुळजाभवानी मंदिरात विविध सेवा देण्यासाठी निजाम सरकारने मठाला हजारो एकर जमीन दिली आहे. तर तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या जमिनीवर 1350 कोटींच्या गुंतवणुकीतून 300 मेगावॅटचा सोलार प्रकल्प उभारला जाणार आहे. याबाबत मंदिर संस्थांकडून बैठकीत निर्णय घेण्यात आलाय. श्री तुळजाभवानी देवीच्या मंदिरात वेगवेगळ्या सेवा पुरवणाऱ्या मठांच्या उत्पन्नात वाढ करण्याच्या अनुषंगाने मंदिर संस्थांच्या जमिनीवर हा सोलार प्रकल्प उभारण्यात येणार आहे. मंदिर संस्थांच्या मालकीची आणि मठांच्या ताब्यात असलेली ही 1500 एकर जमीन सोलार प्रकल्प उभारण्यासाठी भाड्याने देण्यात येणार आहे. मात्र यामधून येणाऱ्या आर्थिक उत्पन्नाचा अर्धा हिस्सा मठाला देण्यास पुजारी मंडळाकडून विरोध करण्यात आलाय. त्यामुळे मठाच्या जमिनीसाठी वाद पेटण्याची चिन्ह दिसत आहे. दरम्यान तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या जमिनीची परस्पर विल्हेवाट लावत असल्याचा आरोपही भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमर राजे कदम यांनी केलाय. तसेच मंदिर संस्थानने या संदर्भात मनमानी कारभार केलाय तर आम्ही उच्च न्यायालयात जाऊ असा इशाराही पुजारी मंडळाकडून देण्यात आलाय. यामुळे मंदिर संस्थान आणि पुजारी यांच्यात वाद पेटण्याची चिन्ह निर्माण झाली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.